अंत अस्ति प्रारंभ या पुस्तकात नेमकं काय सांगितलंय? चला, तेच आज समजून घेऊया. आपण नेहमीच शेवटला एक पूर्णविराम समजतो, नाही का? पण तो काहीतरी वेगळा असेल तर? या पुस्तकाचा मूळ विचारच हा आहे की प्रत्येक शेवट नुकसान नाही, तर एक जबरदस्त संधी घेऊन येतो. शेवट कितीही त्रासदायक असला तरी तो आपल्या प्रगतीसाठी आणि बदलासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर मग सुरुवात करूया हे समजून घेण्यापासून की एखादा शेवट इतका मौल्यवान का असतो. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात असे क्षण येतात आणि हे पुस्तक अशाच काही सामान्य शेवटांबद्दल बोलतं. आणि इथेच खरा विरोधाभास आहे. वरवर पाहता नुकसान वाटणारी गोष्ट खरं तर एक संधी असते. या सगळ्या बदलाच्या प्रवासात भावनिक वेदनेची भूमिका खूप महत्वाची ठरते. पुस्तकानुसार दुःख हे शत्रू नाहीये, उलट तोच आपला सगळ्यात मोठा शिक्षक आहे. ही वेदनाच आपल्याला आपली खरी ताकद आणि आपल्याला नक्की काय हवंय हे दाखवून देते. आता हाच विचार नात्यांच्या बाबतीत कसा लागू होतो ते पाहूया. हे पुस्तक एक महत्वाची गोष्ट शिकवतं, आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कायम टिकण्यासाठी आलेली नसते. आणि म्हणूनच स्वतःचा आदर करणं आणि आपल्या सीमा ठरवणं खूप महत्वाचं ठरतं. एकदा का आपण गोष्टी सोडून द्यायला शिकलो की नव्या सुरुवातीचा मार्ग मोकळा होतो. भूतकाळ मागे सुटला आहे हे स्वीकारणं हीच भविष्याकडे जाण्याची पहिली पायरी आहे. कारण एक शेवटचं तर नव्या संधी, नवी माणसं आणि नव्या अनुभवांसाठी जागा करून देतो. जसं की नोकरी गमावणं हा एक शेवट झाला, पण त्यातूनच नव्या करिअरची सुरुवात होऊ शकते. पुस्तकातला हा संदेश खूप महत्वाचा आहे. हरलात तरी चालेल, पण थांबायचं नाही. म्हणजे काय गमवावं लागेल या प्रश्नाऐवजी काय शिकायला मिळेल हा प्रश्न महत्वाचा ठरतो. शेवटी एकच लक्षात ठेवायचं, शेवट म्हणजे आपली ओळख नाही, तर तो एक पुनर्जन्म आहे. म्हणून विचार करायला हवा की आयुष्यातला कोणता शेवट एका नव्या सुरुवातीची वाट पाहतोय.